मराठा समाजाचे आधारस्तंभ मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनाला धोका निर्माण झालेला आहे. असं सांगितलं जातं की मनोज जरांगे पाटील यांचा घातपात घडवून आणण्यासाठी धनंजय मुंडे यांनी अडीच कोटी रुपयाची सुपारी दिली होती, परंतु तरी देखील मनोज जरांगे पाटील यांचं काहीही वाकडं होऊ शकलं नाही आणि उलट ते दोन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. या प्रकरणाचं स्पष्टीकरण देताना धनंजय मुंडे यांनी हे आरोप फेटाळून लावले होते आणि ते म्हणाले होते की नार्को टेस्ट करा, परंतु धनंजय मुंडे यांनी अद्यापही नार्को टेस्टसाठी पुढाकार घेतलेला नाही. मनोज जरांगे पाटील हे सतत म्हणतात की धनंजय मुंडे याला नार्को टेस्टला पाठवा, परंतु धनंजय मुंडे हे नार्को टेस्ट करण्यासाठी तयार होत नाहीत असं दिसून येत आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः निर्णय घेतलेला आहे की सरकारच्या आड जर धनंजय मुंडे लपत असेल तर मला सरकारचं संरक्षण नको. सरकारने जे मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी पोलीस प्रशासनाचं संरक्षण लावलेलं आहे ते संरक्षण काढून घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या वकिलाने जालना पोलीस अधीक्षक यांच्याकडे अर्ज केलेला आहे की मनोज जरांगे पाटील यांना महाराष्ट्र शासनाचं संरक्षण नको, ते तुम्ही तात्काळ काढून घ्या. तर आता पाहावं लागेल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कोणता निर्णय घेतील, मनोज जरांगे पाटील यांचं संरक्षण काढून घेतील का संरक्षणात आणखी वाढ करतील हे पाहणं खूप गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटील यांचं पोलीस प्रशासनाचं संरक्षण कमी झाल्यावर मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनाला आणखी धोका वाढल्याशिवाय राहणार नाही, कारण की मनोज जरांगे पाटील हे पूर्ण मराठा समाजाचं दैवत आहे, आधारस्तंभ आहे. त्या दैवताला आणि आधारस्तंभाला जर धक्का लागला तर मराठा समाज पूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र पक्क आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे संरक्षण काढण्याचा, तो निर्णय त्यांनी मागे घ्यावा आणि त्यांचं संरक्षण कायम राहावं ही पूर्ण मराठा समाजाची इच्छा आहे. तर तुमचं या विषयावर काय मत आहे? मनोज जरांगे पाटील यांनी संरक्षण ठेवलं पाहिजे की नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.